ताब्यात घेता तुम्ही असं काय शिकवायलो आम्ही?
तुम्ही लोकांना शिकवायचं नाही काय करायचं. हा, शांत बसायचं, शांत बसायचं, बाहेर निघायचं, इथं थांबायचं नाही, इथं थांबायचं नाही.
काय शिकवायलो आम्ही? बिल तुम्ही ताब्यात घेताना मला कारण द्यावं लागेल.
क- कळत होतं हा, कळते आम्हाला काय करायचं, काय कोणी करणार.
हा, कारण द्यावं लागेल तुम्हाला. हा, नक्की कळतंय तुम्हाला. आम्ही हे बघा, मी आणखी आम्ही अतिशय शिस्तीनं आणि नियमानं बोलतोय.
शिस्तीनंच, आम्ही नियमानच बोलतो.
आम्ही शिस्त तोडत नाही.
मोबाईल घ्या त्याचा, मोबाईल मोबाईल घ्या त्याचा. मोबाईल
कोण कशामुळं?
नीट चला की आता.
एकच मिनिट हा. तुम्ही ज्या पद्धतीने हे करायला लागलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे, हे लक्षात ठेवा. मलाही कायदा कळतो, मीही कायदा कळतो, मलाही कळतंय. तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही ज्या पद्धतीने संबंध आहे असा संबंध नाही.
कब्जेदार आहे त्याच्या व्यतिरिक्त दुसरा माणूस येणार नाही.
तुम्ही ठरवा. नाही, आम्ही येणार,
नाही ना, आमचा विरोध आहे ना.
कसं काय येणार?
आम्ही येणार.
कसं काय
आमचा राईट आहे, आमचा राईट आहे.
अहो, आमचा विरोध आहे.
तुमचा राईट तुमच्या क्षेत्राशी तुम्ही
बिलकुल असं कोणी सांगितलं असं नका, काही अडचण नाही.
आमचं क्षेत्रफळ आहे हो सर, आमचा विरोध आहे.
एवढी तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करू.
नाही नाही हा आमचं काम आम्हाला आहे ते आम्ही करणार.
बिलकुल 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 करा, काही अडचण नाही, बिलकुल करा.
तुम्ही तुमचं
असं कोणी सांगू शकता तुम्ही घेऊ शकत नाहीत म्हणून.
आम्ही तुम्हाला जे म्हणले तरी कुठं आम्ही हा.
हा, आम्ही ज्यांना संमती त्याचं बिलकुल तुम्ही मोजा. आम्ही येणार, आम्ही बोलणार, तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करू.
आतमध्ये पडू नये. ठीक आहे, चालतं, काय अडचण नाही.
बस, that's all. फक्त त्या शेतकऱ्यांची संमती नसावी.
हा, आमची
तुमचं असेल
जे शेतकऱ्यांची संमती नाही ते शेतकरी बोलतील,
संमती नाही, आमची संमती नाही.
करू देऊ नका ना
बाकीचे सगळे संबंधित.
नाही, आम्ही बोलणार,
सही, करू देऊ नका, थांबा.
दोन मिनिट.
आम्ही बोलणार, आम्ही येणार.
करू देऊ नका सही.
तुम्हाला आहे संबंधित संबंधित कार्यालय आहे, संबंधित अधिकारी आहे, त्यांच्यासोबत बोला, चर्चा करा, बाकी काय विषय नाही.
तुम्ही तुमच्या कायद्यानं निय करा, आम्ही कायद्यानंच बोलू. झालं झालं. संबंधित कायद्याच्या अधिकारावर आम्ही आक्षेप दिलेत, आक्षेप आणखी डिसाईड झाले नाहीत. तो मुद्दा तुमच्या समोर आर्ग्युमेंटचा नाही, पण आम्ही आमचं दिलं ना, आक्षेप दिलेत, आक्षेप आणखी
ठीक आहे, ठरवतील ते. ठीक आहे, तसं बोलतो
आक्षेप आम्ही आक्षेप
निर्णय केला नाहीत.
काहीच अडचण.
दिलेला आहे ना.
हा, त्याच्यामुळे तुम्ही तुमचं काम करा साहेब, आमचा आणि तुमचा विरोध नाही आहे.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालतंय. उगा चर्चा चर्चेचा काय विषय नाही.
आम्ही तुमच्यावर रोष करणार नाहीत, बस संपलं. That's आम्ही नाही, तुम्ही चर्चा करायला लागणार, आम्ही नाही.
ठीक आहे,
आम्ही तर गपचूप बसलो होतो.
नाही नाही इथं ये बघा.
हा, बिलकुल.
ठीक आहे, चालतंय तुमच्या हिशोबाने. शेतकरी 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 एकजुटीचा.